नमस्कार. वाळवणामध्ये आज आपण नेहमीपेक्षा थोडा वेगळा पदार्थ बघणार आहोत. हा पदार्थ जनरली आपल्या घरी बनत नाही. तुम्ही जर बनवत असाल तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट्स करून नक्की सांगाल. आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये उपवासाला लागणारे साबुदाण्याचे हे मिनी पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे पापड अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. कढाईमध्ये 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. 3 ते 4 मिनिटं हा साबुदाणा लो टू मीडियम फ्लेमवर आपण भाजून घेऊ. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे त्याची पावडर जी आहे ती व्यवस्थित बनते आणि साबुदाणा छान फुलते. 3 ते 4 मिनिटं भाजून घेतल्यानंतर साबुदाणा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याला आधी थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर हा साबुदाणा इथे बारीक करून घेतलेला आहे. बारीक करताना त्याची एकदम पावडर बनवायची गरज नाही, थोडा जाडसर असला तरीही चालेल. यामध्ये आधी 2 कप पाणी टाकून हे मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. एकाच वेळी जर पूर्ण पाणी टाकलं तर त्याचे लम्प्स बनू शकते. हे बघा, साबुदाण्याने पाणी इथे पूर्णपणे ॲब्झॉर्ब केलेलं आहे. पुन्हा 2 कप पाणी यामध्ये मी टाकून घेत आहे. पूर्ण आपल्याला किती पाणी लागणार आहे हे लास्टमध्ये मी तुम्हाला सांगतेच. हे सुद्धा मिक्स करून घेऊ. यामध्ये पाणी ॲड करताना थोडं सांभाळूनच करायचं, खूप जास्त पाणी नको व्हायला. पुन्हा 2 कप पाणी आपण यामध्ये टाकून घेऊ. या प्रकारे पूर्ण इथे 6 कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच 1 कप साबुदाण्यासाठी 6 कप पाणी इथे आपण यूज केलेलं आहे. गरज वाटलीच तर त्यामध्ये पुन्हा पाणी ॲड करता येते. आता आपण गॅस सुरू करून देऊ. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवून चमच्याने हे आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. याला उकळी येईपर्यंत चमच्याने हे असंच फिरवत राहायचं आहे. हे बघा, मिश्रण इथे घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपल्याला पुन्हा पाण्याची गरज पडणार आहे. यामध्ये पुन्हा आपण 2 कप पाणी ॲड करू आणि हे मिक्स करून घेऊ. आता गॅसची फ्लेमसुद्धा आपण लो करून देऊ आणि हे व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊ. या स्टेजला यामध्ये आपण मीठ ॲड करून घेऊ. उपवाससाठी इथे मी सेंधे नमक घेतलेलं आहे. मीठ घालताना मात्र खूप जास्त नाही घालायचं, कारण वाळवणीचा पदार्थ म्हटलं की मीठ थोडं सांभाळूनच टाकायचं. 1 कप साबुदाण्यासाठी 8 कप पाणी इथे आपण वापरलेलं आहे. आता आपल्याला पाण्याची यामध्ये गरज नाही. तुम्ही वापरलेल्या साबुदाण्यानुसार पाणी थोडं कमी जास्त लागू शकते, पण तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं. 5 ते 10 मिनिटं हे मिश्रण आपल्याला पुन्हा शिजवायचं आहे. शिजलं की ते आणखी घट्ट येते. टेस्टसाठी यामध्ये जर तुम्हाला हिरवी मिरचीची पेस्ट किंवा चिली फ्लेक्स ॲड करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. जवळपास 15 मिनिटं शिजवल्यानंतर हे मिश्रण आपण चेक करून घेऊ.
मिश्रण शिजलं की नाही हे कसं चेक करायचं, तर सर्वात आधी तुम्ही बघू शकता हे मिश्रण इथे छान असं ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण इथे शिजलेलं आहे. दुसरी पद्धत जर चेक करायची झालीच तर एका प्लेटमध्ये त्या मिश्रणाचे या प्रकारे ड्रॉप टाकून बघायचे. ते मिश्रण अजिबात पसरत नाही, म्हणजे आपलं मिश्रण इथे बनून तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊ. थंड झालं की ते आणखी घट्ट येते. या मिश्रणाचे आज आपण मोती पापड बनवणार आहोत. मोती पापड बनवायला यामध्ये मी थोडा फूड कलर यूज करणार आहे, पण काही हे असेच बनवायचे आहे. यापैकी अर्ध मिश्रण मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते. या अर्ध्या मिश्रणामध्ये मी येलो फूड कलर ॲड करते आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायचा नसेल तर नाही केला तरीही चालेल. हे बघा, तुम्ही बघू शकता याला रंग किती छान आलेला आहे. हे मिश्रण आपण थोडं थंड करून घेऊ, खूप जास्त थंड नाही करायचं, तर यामधली फक्त वाफ जी आहे ती आपल्याला जाऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं थंड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे इथे घट्ट आलेलं आहे आणि यातील वाफसुद्धा थोडी कमी झालेली आहे. मोती पापड किंवा मिनी पापड जे आज आपण बनवतोय त्यासाठी मी ही पायपिंग बॅग इथे घेतलेली आहे. पायपिंग बॅग जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही दुधाची किंवा दह्याची पिशवी घेतली तरीही चालेल किंवा साधं प्लास्टिक घेतलं तरी चालेल. त्याला फक्त खालून थोडं कट करून घ्यायचं. त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊ. या पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण मी इथे टाकून घेतलेलं आहे. पापड टाकायला हे प्लास्टिक मी इथे घेतलेलं आहे. प्लास्टिकवर पापड टाकल्यामुळं ते काढायला सोपी जाते आणि चिकटत नाही. या प्रकारे छान छोटे छोटे असे पापड टाकून घ्यायचे. 1 कप साबुदाण्यामध्ये खूप सारे पापड बनून तयार होते. थोडे जर मोठे हवे असतील तर थोडं जास्त प्रेस करायचं, म्हणजे यापेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये सुद्धा हे पापड तुम्ही बनवू शकता. दुसरं जे आपलं बिना कलरवालं मिश्रण आहे त्यामध्ये आपण थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेऊ आणि एकदा मिक्स करून घेऊ. चिली फ्लेक्स जर तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल तर ते मिश्रण थंड झाल्यानंतरच ॲड करा, कारण गरम मिश्रणामध्ये जर तुम्ही ॲड केली तर त्यामुळे त्या मिश्रणाचा कलर जो आहे तो थोडा चेंज होतोय. या प्रकारे चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरचीची पेस्ट जर यामध्ये टाकली तर त्यामुळे पापड जो आहे तो खायला छान चटपटीत लागतोय. हे मिश्रण सुद्धा आपण पायपिंग बॅगमध्ये टाकून घेऊ. या प्रकारे पाहिजे त्या शेपमध्ये थोडे छोटे किंवा मोठे हे पापड तुम्ही टाकू शकता. खायला तर इतके छान लागतात की एकदा जर तुम्ही हे पापड बनवले तर नेहमी नेहमी बनवून खाल आणि प्रत्येक वर्षी वाळवणामध्ये हे पापड तुम्ही नक्कीच बनवाल. याआधी तुम्ही या प्रकारे हे पापड कधी बनवलेले आहेत का ते व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि याच प्रकारे वाळवणाच्या जर वेगवेगळ्या रेसिपीज हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हे साबुदाण्याचे पूर्ण पापड मी इथे टाकून घेतलेले आहे. 1 ते 2 दिवस हे आपण छान वाळवून घेऊ. तुमच्याकडे जर ऊन प्रॉपर येत असेल तर हे डायरेक्ट उन्हात टाकले तरीही चालेल, नाहीतर एक दिवस आधी फॅनमध्ये हे सुकवून घ्यायचे, त्यानंतर पुन्हा एक दिवस ते उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हामध्ये या प्रकारे 2 दिवस हे पापड मी इथे वाळवून घेतलेले आहे. हे पापड आता आपण तळून बघूया. पापड तळायला तेल इथं व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पापड टाकून घेऊ. तेलात टाकल्यानंतर पापड लगेच फुलून येते. हे बघा, मस्त असे हे पापड इथे जे आहेत ते आपले बनवून तयार होते. हे बघा, आपले साबुदाण्याचे हे मिनी पापड इथे बनवून तयार आहे. मस्त खुसखुशीत असे बनवून तयार होते. खायला तर खूपच छान लागते. एकदा या प्रकारे वाळवणामध्ये साबुदाण्याचे हे मिनी पापड तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.